जे आहे ते राज ठाकरेंकडे अत्यंत चांगलं आहे आणि त्यांच्या सभा फार मोठ्या होतात, पण मतं मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं राज ठाकरेंना आता एवढे मित्र, आपण जे म्हणालात की हे सगळे मित्र आले आणि त्यामुळं मग आमचं तर नावच येत नाही आहे. म्हणजे पूर्वीच आठवण करून देतो की मी काँग्रेससोबत असताना सोनिया गांधी, शरद पवार आणि माझा फोटो असायचाच, पण आता अलीकडे माझा फोटो तर दिसत नाही. म्हणजे माझा फोटो जरी दिसला नाही तरी मी दिसतो. <laughs> परंतु म्हणजे आपण म्हणालात की हे सगळे
मग तुम्ही सांगत नाही का की माझा फोटो नाही दिसत?
नाही, सांगितलं ना त्यांना. माझं म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांच्या वेळेला बऱ्याच दिवसानंतर जिल्ह्याची मेळावे झाली मध्यंतरी कार्यकर्त्यांची, तर त्यामध्ये या तिघांचे फोटो वरती आणि माझा फोटो खाली, त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. नंतर काही ठिकाणी फोटो टाकले, तर आता तिघांच्या <clears throat> बाजूला माझा फोटो असायला काय हरकत नाही, तिघांच्या चौथा फोटो, बाकीचे मित्र आहेतच आपले.
आता आता त्या तिघांचे फोटो नंतर एक तिथं त्या तिघांचे फोटो, त्याच्या शेजारी राज ठाकरेंचा फोटो, त्याच्या शेजारी तुमचा फोटो, असं बघायला मिळणार आहे महाराष्ट्राला.
नाही, पण हे कार्यकर्त्यांना.
<laughs> नाही बघूया, नाही नाही राज ठाकरेंचं अजून मला वाटतं नक्की ते दिसत नाही. त्यांनी अगोदर चर्चा चालली होती त्यांना दोन जागा मागणार हे करणार, पण आता अलीकडे काहीतरी बातम्या येत आहेत की ते जागा लढणार नाहीत म्हणून. पण माझं मत असं आहे की काय आवश्यकता नाही. आता एवढे एकनाथ शिंदे जे आले, अजितदादा पवार आले, अशोक चव्हाण आले, बाबा.